राम राम भावांनो, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपण गेलो नाहीत तर अजून आहेत आपण इथं कधीपर्यंत आहेत, तर अजून 5-6 दिवस आहेत आपण इथं. अजून काम शोधायचं चालू आहे. बाकी समोर आपल्याला खाली जायचं आहे, टँकरने पाणी घालायचं आहे आपल्याला झाडाला. समोर टँकर आहे, पाहू शकता झाडापाशी ते. तर त्या टँकरने आपल्याला पाणी घालायचं आहे. बाकी ते महाराज टँकर चालवतात, ते ज्ञानेश्वरचं पाठांतर करत आहेत ते. बाकी करू चालू आणि जाऊ खाली, झाडाला पाणी घालायचं आहे, दाखवतो तुम्हाला. चला महाराज, अजून 10 मिनटं लागते ना, म्हणजे अजून भरता येते. मागची टाकी आहे त्याच्या, ती भरते. हा काळा पाईप लावला आहे त्याच्यात, हा वरती लावला आहे. हे टँकर आहे. बाकी भरते तोपर्यंत 10 मिनटं आहेत अजून, तोपर्यंत बसू. तर हे झाड आहेत, हे झाडाला म्हणजे स्पेशल फक्त ह्या झाडासाठी घेतलेलं आहे, फक्त झाडासाठी. आणि हे सगळं सर्व झाडं बाबांनी लावलेली आहेत. हा मोठा देवी रोड आहे आणि गड इकडे वरती दाखवतो. हा राहिला वरती गड. म्हणजे भरपूर आहेत, भरपूर लावलेले, अजून खूप पुढे आहेत इकडं. आणि इकडं लावलेले आहेत काही. इकडनं अजून रस्ता जातो, एक उजव्या हाताला जातो, एक पाथर्डीकडं आणि एक महिंद्याकडे जातो. बाकी ते भरलं तिथं. बस करा बंद करा. इकडे समोर समोर वाडा, समोर वाडा, तुमच्याकडे वाडा. तर आता समोरच्या झाडाला पाणी सुरू केलं, हे आळं भरलं. तर म्हणजे जो गडापासनं खाली रस्ता निघतो इकडं आणि इकडं, बाकी तीन रस्ते आहेत असे. एक इकडे येतो, एक पाथर्डीकडे जातो आणि एक तिकडे गावाकडे जातो दुसऱ्या. तर तिन्ही रस्त्याला झाडं लावलेली आहेत. पिंपळाची झाडं आहेत, कुठं वडाची आहेत, हे पाहू शकता असेच झाडं आहेत बाकी.
करा बंद महाराज. बाकी हे पण भरलं आता. तर भरपूर म्हणजे टँकर आता संपत आला असेल. भरपूर झाडं घेतलीत पलीकडनं. टँकरमध्ये पाणी कमी असेल. टँकर जेव्हा विकत घेतलं होतं तेव्हा ते गॅसचं होतं, म्हणजे गॅस सिलेंडर त्याच्यात भरायचे आणि पोचवले जायचे. बाकी आपल्याला एवढं माहीत नाही त्याच्याबद्दल, पण थोडंफार माहिती आहे तेवढं तुम्हाला सांगितलं. तर आता मला वाटतं हे आणि अजून समोरचे 2-3 होतील, मग आपण जाऊ डबल गडावरती. वापस यायचे की नाही मग पाहू. आता संध्याकाळ झाली, पाणी अजून चालूच आहे. बाकी महाराज चालवताय तिथं आणि मी इथं मागे बसलो. आता जाऊ गडावर. बाकी गड राहिला वरती, तसं जाऊ आता. आपण टँकरमधनं उतरलो आणि डायरेक्ट रूममध्ये आलो. टँकरमध्ये आपण तुम्ही पाहिला तो व्हिडिओ, टँकरमध्ये बसलो होतो आपण. बाकी ते महाराज होते, ते महाराज वरती घेऊन आले. इथंच थोडं बाहेर लावलेलं आहे, इथून बाहेर दिसतंय की नाही माहीत नाही. बाकी ते पलीकडे लावलेलं आहे, जिथनं आपण ते घेऊन गेलेलो तिथं ते लावलं आणि डायरेक्ट रूममध्ये आलो. आणि आता आपल्याला थोड्या टायमाने जेवायला जायचं आहे. काय आहे काय नाही माहीत नाही, जेवायला काय आहे माहीत नाही. बाकी तसं जेवण झालं की आपण जेवायला जाऊ. तर आता चला जेवायला जाऊ. जेवायला झालं आहे रेडी. आणि सफारी मोठ्या बाबांची गाडी ही, नारायण बाबा होते त्यांची गाडी, म्हणजे तशी ते पण बाबा वापरत होते. आता गुरुदेव आदिनाथ बाबा वापरत होते. <laughs> बाकी आता जाऊ जेवायला. तुमच्या कॅमेरा फिरला गपच बसत आहे ना. मला एक ट्रिक सापडली. ती ट्रिक म्हणजे अशी आहे भावांनो, कुणी माझ्या तोंडाकडे पाहायला लागलं ना, असं वेगळे त्यांचे इमोशन बदलायला लागले की मी डायरेक्ट असा कॅमेरा त्यांच्या तोंडाकडे फिरवून देतो. ते डायरेक्ट एक तर लांब जातेत नाही, एक तर गप गप राहतात. आणि अजून एक वस्तू आहे, अजून एक म्हणजे अजून एक गोष्ट आहे, वस्तू नाही गोष्ट आहे, ती तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आलोच आता जेवायला हाक मारली योगा भाऊनी, तर आलोच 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 आलोच. आपण जेवण वगैरे केलं, आता आपण चालत झोपायला. जो तुम्हाला आवाज येतोय याच्या आधी पण मी सांगितलं होतं, वरती घुबड आहे, घुबड.
आत्ता इथनं उडला तो, त्याचा आवाज येतो, अजून ओरडतोय तो. बाकी आपण जाऊ रूममध्ये. आपले रूम कुठे आहे? हा समोर रूम आहे आपली, गेटच्या एकदम बाजूला ती रूम. तर आता जाऊ रूममध्ये. इथं तुळशी खूप आहेत, इथून लाईन तिथपर्यंत. जाऊ आता रूममध्ये. 2-3 घुबड आहेत, आपल्याला रूममध्ये जायचं होतं. बाकी इथं ओके 2-3 आहेत घुबड. मला इथून तीन तरी दिसत आहेत, 3 आहेत ते. आई, खतरनाक आवाज पण असा करतायत ना. बाकी आपली रूम इथे आहे. तर आपण रूममध्ये पोहोचलोत. बाकी समोर टीव्हीमध्ये कॅसेट टाकायला लागते, पण कॅसेट आपल्याकडे नाही आहे. बाकी चालू वगैरे होते जशी. वरती आहे एक, इथं ठेवलेली आहे वरती, पण तिच्यावरती स्क्रॅच वगैरे पडलेले आहेत, ती काय चालू होत नाही, म्हणजे चालतच नाही आहे ती. बाकी तसं तुम्हाला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, काय होतंय, काय करतो आपण, काय करू शकतो किंवा काय काय काम आपल्याच्याने होऊ शकेल असे काम आपण करू. तर भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओवरती. जय शंभूनारायण.